तुमची छोटीशी सेवा म्हणून मी डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे, त्या नंबरावर कॉल करा आणि नक्की गाडी बोलवा. कुणाच्या एरियामध्ये किंवा झोपडपट्टीमध्ये, सोसायटीमध्ये जास्त कुत्रे झाले असतील तर त्यांनी म्युन्सिपाल्टीची गाडी बोलवा. नसबंदी ऑपरेशन त्यांचं केलं जातं. म्हणजे काय होईल, कुत्र्यांची संख्या कमी होईल आणि त्यांच्यावर होणारे अपघात टळले जाईल आणि त्यांचं हाल होणार नाही. ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर आता सकाळ झाली आणि मी सकाळचं इथं दूध ठेवलं आहे माऊंसाठी आणि मग मी घरामध्ये पण दूध ठेवलं आहे, कारण घरात पण 3 मांजरं आहेत आणि माझी माऊ दूध पित आहेत आणि काय उरलेलं दूध होतं तर त्यांची आई पित आहे, पाहू शकताय. आणि इकडं माऊंनी सारं काही पाडलं आहे, दिसतंय, कुंड्या बिंड्या पाडत आहे, मस्ती करत आहे. छान त्यांची मस्ती चालली आहे. बाबा यांच्या मस्तीला आता कोण रोखणार? तर चला, त्यांची आईसुद्धा रोखू शकत नाही तर आपण काय रोखणार? शेवटी हे मुके प्राणीच आहे ना, खेळणार नाही तर कोण आपण खेळणार, हेच खेळणार ना. आणि हा आता डॉगींचं बी ऑपरेशन करायचं आहे, तर त्यासाठी मी 4 दिवसापासून फोन करत आहे. तर आज ती गाडी येणार आहे आणि माऊंला, सॉरी, डॉगींना घेऊन जाणार आहेत. आणि इकडं आपला बंड्या आहे दिसतोय, तर मी इकडं बाहेर येऊन बसली आहे गाडीसाठी. आणि इथं आपली अनन्या पण मागं मागं आली बघा माझ्या, पाहू शकताय बसली आहे ती. आणि हा बंड्या आणि त्याची बहीण आणि ह्यांची आई पण मेली आहे, म्हणून बंड्या आता आपल्या बहिणीला सांभाळतो. त्याची बहीण त्याच्यासोबतच असते, बंड्यासोबतच असते. आणि आपली माऊ आलेली आपल्या मागं मागं. आणि थोड्याच वेळेत आता गाडी पण येणार आहे. आणि तोपर्यंत बघा आपली बंड्या आणि त्याची बहीण, बंड्या आपल्या बहिणीला सांभाळतोय आई नसल्यामुळं, आई वारली आहे त्याची. आणि बऱ्याच आता झोपडपट्टीमध्ये आपलं माऊ झालेले आहेत, भरपूर मांजरं झालेले आहेत. आता त्यांच्यासाठी पण मी नंबर काढलेला आहे, तर आता त्यांच्यासाठी बी आपल्याला गाडी बोलवायची आहे. NGO एक आहे, ते मदत करते. आणि इकडं बघा डॉगींसाठी गाडी आलेली आहे, आता डॉगींना घेऊन जाते. तर चला आता गाडी पण चाललेली आहे. तर अशीच आपली छोटी सेवा करायची आणि मोठी सेवा तर आहेत, म्युन्सिपाल्टी गाडी करत असते. ते तिकडे घेऊन जाऊन त्यांचं ऑपरेशन करून ज्या जागी आणले त्या जागेवर सोडतात. तर सगळ्यांना बाय बाय.